पालकांनो, तुम्हाला असं वाटणं अगदी स्वाभाविक आहे की तुमच्या मुलाने अभ्यासामध्ये एकाग्रता ठेवावी. कोणताही कला किंवा छंद शिकताना, कोणताही खेळ खेळताना त्याचं मन एकाग्र असावं, त्याने सगळं मनापासून करावं. अगदी मोठ्या माणसांनासुद्धा हा नियम लागू होतो. हीच अपेक्षा असते मोठ्या माणसांच्या बाबतीतसुद्धा. मग लहान मुलांच्या बाबतीमध्ये जर त्यांनी अभ्यास, खेळ, इतर कलाकौशल्य किंवा कुठलीही त्यांची आवडती गोष्ट ही मन लावून एकाग्रपणे करावी असं जर आपल्याला वाटत असेल तर तत्पूर्वी आपण मोठी माणसं आहोत या निमित्ताने आपण हे समजून घेऊयात की माणसाचं मन हे अस्वस्थ, बेचैन का बरं होतं? ज्या वेळेला त्याच्या मनात असंख्य विचार येत असतात, त्याच्या भावना त्याला स्वतःला सांभाळता येत नाही, त्यावेळेला असं होत असतं. मुलांच्या बाबतीमध्ये बहुतेक वेळा हा जो गोंधळ उडतो किंवा मुलांचं मन एकाग्र होत नाही, त्याच्यामागचं कारण काय आहे? तर मुलांच्या मनातसुद्धा असंख्य भावना असतात. त्यांना त्यांच्या भावनांना नाव देता येत नाही, त्यांना त्यांच्या भावना ओळखता येत नाही आणि ओळखता न आल्यामुळे आपल्याला हे काय होतं हे त्यांना सांगता येत नाही किंवा त्यांना स्वतःलासुद्धा कळत नाही. एकदा का मुलांना आपल्या भावना ओळखता आल्या तर त्यांना काय वाटतं हे ते सांगू शकतात, आपल्या भावनांना सांभाळू शकतात. अशा वेळेला आपल्याला मुलांना मदत करण्याची आवश्यकता आहे, त्यांना मदतीची गरज आहे. आपण काय करू शकतो? तर मुलांना आपण काही 7-8 भावना जर तुमच्या मनात निर्माण झाल्या तर त्या त्या क्षणाला आपल्या मनाशी कसा स्वसंवाद किंवा सेल्फ टॉक करायचा हे त्यांना आपण समजावून सांगायला हवं. समजा मुलाला असं वाटत असेल की मी खूप ओव्हरवेल्म होतोय, म्हणजे खूप अतिभावनाशील मी होतोय, तर एकाच वेळेला एकच स्टेप घ्यायची असं मुलाला सांगा. जर आपण एकाच वेळेला एकच काम केलं तर आपल्याला त्या कामाला न्याय देता येईल, तो खेळ खेळता येईल, तो अभ्यास करता येईल, तो कला किंवा छंदाला आपण छान वाव देऊ शकू. कारण एकाच वेळा जर अनेक कामं करण्याचा जर अट्टाहास केला तर मात्र गोंधळ उडेल. म्हणून मुलांना सांगा की जेव्हा तू ओव्हरवेल्म होशील, अतिभावनाशील होशील, त्यावेळा एका वेळा एकच स्टेप घ्यायची. दुसरी गोष्ट, जेव्हा मुलांना असं वाटतं की मी खूप तणावात आहे, खूप स्ट्रेसमध्ये आहे, तेव्हा मुलांना सांगा की थोडा निवांत हो, थोडा रिलॅक्स हो. कारण तणावात जर मुलांनी अभ्यास केला किंवा खेळ खेळले किंवा तुम्हाला खुश करायचे म्हणून कलाकौशल्यांचा कोर्स केला किंवा त्या क्लासला गेला तर मग अप टू the mark किंवा त्या क्वालिटीपर्यंतचं काम होऊच शकत नाही. मुलांनी जर थोडं विश्रांती घेतली, रेस्ट घेतली, त्यांनी थोडंसं तणावातनं ते बाहेर पडतील आणि त्यांचं मन पुन्हा ताजंतवानं होईल, त्यांना पुन्हा नवीन उत्साह वाटेल आणि मुलं तुमच्या आणि त्यांच्या आवडीची कामं निश्चितपणे कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस नसताना जे करतील ते खूप चांगल्या पद्धतीने करू शकतील.
एक आणखी भावना आपण मुलाला समजावून सांगू शकतो की कधीकधी मुलं ना खूप जास्त चिंतेमध्ये म्हणजे अँझायटीत असतात. त्यांना काळजी वाटते, त्यांचं हृदय धडधडायला लागतं, त्यांना भीती वाटते आणि त्यांना असं सारखं वाटतं की काहीतरी चुकणारच आहे. असं ऐकलेलं आहे हे मुलांना सांगा की चिता आणि चिंता याच्यामध्ये चिंता ही जास्त दाहक असते. एक वेळ चितेचा अग्नी जो असतो त्याच्याने जेवढं भाजून निघत नाही त्यापेक्षा चिंतेच्या अग्नीने मन भाजून निघतं. मग असं जर असेल तर मुलांना आपल्याला काय सांगायचं की मुलांनो, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मी खूप स्ट्रेसमध्ये आहे, त्यावेळेला आपल्या मनाला सारखं असं सांगायचं, जसं आपण लहान मुलाला थोपटतो ना, अगदी तसंच की मी ठीक आहे, I am okay. असं जेव्हा आपण मुलांना स्वतःला एक ॲफर्मेशन्स किंवा एक सकारात्मकतेने मनाला गोंजारलं, थोपटलं तर मन शांत होतं आणि आपण सगळं काही ठीक होईल, मी माझ्या भावनांना सांभाळू शकतो, सगळे प्रश्न मी सोडवू शकतो, माझं आयुष्य मी कंट्रोल करू शकतो. असं जर का सकारात्मक बोलायला आपण मुलांना सवय लावली तर मुलांचं हे जे अँझायटी किंवा चिंता जी आहे त्यांची ती निघून जाऊ शकते आणि काळजी करण्यापेक्षा काळजी घेणं हे जास्त चांगलं असतं हे मुलांना समजावून सांगा. कधीकधी मुलांच्या बाबतीमध्ये असं होतं की मुलं म्हणतात की मी आज खूप सॅड आहे, मी खूप दुःखी आहे, मी जरी काही केलं नाही तरी माझं खोटंच नाव सांगितलं, लोकांसमोर तुम्ही माझी मुद्दामच टिंगल टवाळी करता, माझ्या अभ्यासाच्या तक्रारी करता किंवा माझ्या मित्रांसमोर इन्सल्टिंग बोलता किंवा शिक्षकांनी मला काहीही कारण नसताना शिक्षा केली. मुलं अनेक कारणाने दुःखी होऊ शकतात. त्यावेळेला मुलांना असं सांगायचं की मन नाराज होतं, अस्वस्थ होतं, पण तू तुझ्या मनाला असं सांगायचं की तू यातून बाहेर पडायचं आहे. कोण काय बोलतंय ह्या विचार करण्यापेक्षा मला अशा मनस्थितीतून बाहेर येऊन असा विचार करायला पाहिजे की मी चांगलं काय करू शकतो की ज्यामुळे माझा फायदा होईल. पालकांनो, अशा असंख्य भावना मुलांच्या मनात असतात. त्या भावनांना कसा प्रतिसाद द्यायचा, सेल्फ टॉक कसा करायचा हे जर आपण मुलांना समजावून सांगितलं तर मुलं निश्चितपणे मन एकाग्र करू शकतील, आनंदी राहतील, समाधानी राहतील आणि आपल्या कामाला योग्य तो न्याय नक्की देऊ शकतील. धन्यवाद.